नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. आजचा व्हिडिओ बारशानंतरचा आहे, म्हणजे बाळाला बारशामध्ये काय काय गिफ्ट आले. I hope तुम्ही बारशाचे व्हिडिओ बघितले असतील, तुम्हाला आवडले असतील तर मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तोच आहे की बाळाला काय काय गिफ्ट आलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपण दागिने बघू. दागिने आले काय काय आहे बाळाला. सगळ्यात आधी छान छान बाळाला ह्या चेन पट्ट्या आलेल्या आहेत, क्यूट क्यूट आणि खूप छान वाजतात या. या बाळाच्या आजीने केलेल्या आहे, म्हणजे माझ्या सासूबाईंनी केलेल्या आहेत बाळासाठी. खूप छान आहेत. तिला बारशाच्या दिवशी घातल्या होत्या आम्ही. खूप छान आहेत ह्या. Thank you सासूबाई. आणखी सेकंड नंबर आहे, हे आहेत हातातले. हातातले आहेत हे, खूप छान आहेत. मेन गोष्ट खूप जाड आहेत, खूप जाड आहेत. आणि हे जे केले आहेत ना, हे माझ्या सासूबाईंच्या आईंनी केले आहेत आणि त्यांनी त्या या जगात नाही आहेत आता. जेव्हा मी प्रेग्नंट होती तेव्हा मला आठवा महिना लागला होता नुकताच आणि तेव्हा त्या मरण पावल्या. आणि त्यांनी मला पाचवा महिना चालू असतानाच हे करून माझ्या सासूबाईंकडे म्हणजे आईंकडे दिले होते की तुला नात नातू काहीही हो म्हणे, हे त्याच्यासाठी घेऊन घे म्हणे आणि आताच घेऊन घे म्हणे, नंतर माझ्याच्यानं करणं होतात नाही होत असं म्हटलं होतं त्यांनी. आणि मी प्रेग्नंट होते, त्या खूप खुश होत्या, खूप खुश. आणि त्या नेहमी मला फोनवरती म्हणायच्या की खूप छान झालं, लवकर प्रेग्नंट राहिली आणि मला बाळाचा चेहरा बघायला मिळेल वगैरे. पण काही दुर्दैवानी त्या मला आठवा महिना चालू असतानाच त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्या मरण पावल्या. खूप म्हाताऱ्या होत्या, त्यांचं वयसुद्धा भरपूर होतं. अशा प्रकारे त्या मरण पावल्या. पण त्यांचं गिफ्ट बघून त्यांची खूप आठवण येते मला. I miss you my. आम्ही माय म्हणायचो त्यांना सगळेजण. खूप छान. हे बघा, त्यांनी खूप छान असं गिफ्ट माझ्या बाळासाठी घेऊन ठेवलं होतं. पॅकिंगचं पॅकिंग माझ्या सासूबाईंकडे दिलं होतं त्यांनी. आणि आम्ही जेव्हा बघितलं तेव्हा पॅकिंगचं पॅकिंग आणि हे माईने दिलं असं सांगितल्यानंतर अरे बापरे, इतकं भयानक वाटलं आणि खूप छान वाटत आहे. Thank you. आणखी हा चांदीचा गोप आहे, जो माझ्या म्हणजे स्वानंदीच्या बाबांनीच तिच्यासाठी बारशाच्या दिवशीच आणलेला आहे. कारण मी असंही ऐकलेलं आहे की चांदीचा गोफ हा पाच वर्षाच्या आतील बाळांच्या गळ्यामध्ये घालावा, त्याने बाळाचा चंद्रमा जो असते ना तो शांत राहतो आणि बाळ चिडचिड कमी करते, इचकपणा कमी करते आणि बदमाशी पण खूप कमी करते आणि शांत राहते बाळ. म्हणून बाळाच्या गळ्यात चांदीची चेन, तुम्ही पण तुमच्याकडे पण छोटं बाळ असेल तर तुम्ही सुद्धा ही गोष्ट करू शकता. ह्या अशी चांदीची एक छोटीशी चेन आणून त्या बाळाच्या गळ्यामध्ये घालू शकता, त्याने बाळाचा चंद्रमा शांत राहतो असं मी ऐकलेलं आहे. तर त्यांनी आणला आणि त्याच्यामध्ये हे छोटंसं लॉकेट आहे, ओम पान ओम आहे त्याच्यावरती लिहिलेला. म्हणजे क्लिअर दिसत नाही आहे कॅमेरामध्ये, काय माहिती का बरं. हे लॉकेट जे आहे ना हे माझ्या आईने केलेलं आहे. माझ्या आईने हा ओम केलेला आहे, दिसायला पाहिजे पण नाही दिसत आहे. ओके, हा ओम माझ्या आईने केलेला आहे हे लॉकेट, आणि हा गोप तिच्या बाबांनी केलेला आहे. आणखी तिच्या हातामध्ये काय ते असं बोर आहे चांदीचं, तिच्या हाता तिच्या अंगावरती आहे काही दागिने, आणि तिच्या कमरेमध्ये आणखी हा चांदीचा करदोडा आहे जो की कमरेमध्ये घालतात. हा हा पण माझ्या सासूबाईंनीच केलेला आहे. खूप छान आहे चांदीचा करदोडा जो की कमरेमध्ये घालतात, हा आहे. आणखी ह्याच्यामध्ये सोन्याची जी ज्योती आहे, हे बघा, ही अशा प्रकारे असते ज्योती. तुमच्याकडे असते की नाही मला माहिती नाही, आमच्याकडे असते. हे बघा, इथे दिसायला पाहिजे, दिसतच नाही आहे. ही आहे ज्योती, हे बघा दिसत आहे काहीशी. ही आहे चांदीची ज्योती, ही माझ्या सासूबाईंनी आणलेली आहे, जी सोन्याची आहे ती आम्ही आणली आहे घरी. याच्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये आणखी ते काय म्हणतात त्याला दंतमणी ते आहे. अशा प्रकारे हे दागिने आहेत. आणखी हा फ्रॉक आहे जो की इथेच झाडेताई आहेत त्यांनी आणलेला आहे. खूप छान फ्रॉक आहे, हा माझ्या बाळाने घातला होता आज, खूप छान दिसत होती. आणि हा मऊ आहे, खूप मऊ आहे आणि उन्हाळ्याचा तर खूपच कामाचा आहे माझ्या. आणि सगळ्यांनी जे ड्रेस आणले ते बरोबर तिच्या सहा महिन्याचे आणले आणि तिला परफेक्ट होत आहेत. ह्याच्या खाली पण छोटीशी चड्डू आहे जी की ती घालून आहे. तर अशा प्रकारे करदोडा आहे चांदीचा, तिच्या गळ्यामध्ये ज्योती आहे सोन्याची, असं काही तिच्या अंगावरती पण आहे. हेच होते दागिने. अजून भरपूर दागिने यायचे आहेत. अजून तिची आत्या आणेल, मावशा आणतील, मामा पण, माझे माझा भाऊ पण तिला अंगठी करतो म्हणे. अजून भरपूर दागिने यायचे आहेत. अजून मी कुठे गेलीच नाही हिंगणघाट सोडून, तर काय तिला येईल. आणि इतक्या दूर कोणी बघायला सुद्धा आलेलं नाही आहे. तर चला आता आपण कपड्यांकडे वळूया. सगळ्यात आधी आम्ही जिथे राहतो या घरामध्ये यांचे जे घरमालकीन काकू आहे त्यांनी माझ्या बाळासाठी ही क्यूट अशी डॉल आणलेली आहे. खूप क्यूट आहे. Thank you काकू. आणि त्याच काकूंनी बाळासाठी एक छोटं ताट, एक ग्लास आहे आणि एक वाटी आहे, असं त्या काकूंनी गिफ्ट आणलेलं आहे बाळासाठी. Thank you so much काकू, thank you. खूप छान गिफ्ट आणलं, माझ्या बाळाला पण खूप आवडलं. नक्कीच ती या डॉलसोबत खेळेल. Thank you. आणखी ज्या खाली राहतात भावनाताई, त्यांनी बाळासाठी हा ड्रेस आणलेला आहे आणि त्याच्या खालची छोटीशी चड्डू आहे. खूप छान ड्रेस आणलेला आहे. फ्रॉक आहे हा, कॉटन आहे छान. आणि मेन गोष्ट याची मला खूप आवडली, त्याच्यामागचं कारण म्हणजे याला पूर्ण असे इथे हे आहे, गुंड्या आहेत. ह्या ज्या गुंड्या आहेत आपण ह्या उघडू शकतो, म्हणून मला हा फ्रॉक खूप आवडला. म्हणजे बाळाला गळ्यातून जर गेलाही नाही तो, तर आपण गुंड्या उघडून पण त्याला शर्टसारख्या घालू शकतो. आणि छोटीशी चड्डू, चड्डू पण खूप क्यूट आहे. Thank you ताई, thank you so much. आणखी इथे काकू आहेत ज्यांनी माझं बारशाचं ब्लाऊज शिवलेलं आहे. त्या ताईंचं मला खरंच नाव नाही माहीत. त्या ताईंना पण thank you. त्यांनीसुद्धा खूप सुंदर ड्रेस आणलेला आहे, खूप सुंदर आहे बघा. हा खाली हा छान जीन्सचा पॅन्ट आहे फॅन्सी, आणि हा क्यूट टॉप आहे त्याच्यावरती बघा किती क्यूट आहे. खूप सुंदर, खूप सुंदर दिसत होती ती. आणि या सगळ्यांचे फोटो मी इथे लावून देईन, कारण माझ्या बाळाला मी सगळं घालून बघितलं होतं. हे बघा किती छान. Thank you ताई, thank you दुकानदार ताई. त्यांच्याकडे दुकान आहे तर त्या दुकानदारीन ताई म्हणत असतील त्यांना. सो thank you, खूप छान ड्रेस आहे तुमचा. माझं बाळ नक्की घालेल सगळे ड्रेस आणि नक्की एन्जॉय करेल तुमचं. आणि हो, त्यांच्याचकडे दुकानदार काकूंकडेच पोलीस आहेत त्यांचे मिस्टर त्या ताईंचे, ते भाड्याने राहतात. जसं आम्ही इथे किरायाने राहतो ते सुद्धा तिथे किरायाने राहतात, रेंटने राहतात. त्यांच्याकडून सुद्धा हा क्यूट अशी मेडी आलेली आहे बघा, ह्याच्या खाली छान अशी मेडी आहे.
खूप छान मेडी घातली होती माझ्या बाळाला, खूप छान दिसत होती, खूप छान. बघा किती छान ड्रेस आणलेला आहे. Thank you ताई, thank you पोलिसीन ताई, खूप छान ड्रेस आणला तुम्ही. मला खरंच सगळ्यांचे नावं नाही माहीत, मी कधी बाहेर फिरायला वगैरे म्हणजे निघत नाही बाहेर, मला खरंच नाही माहीत, पण खूप छान तुम्ही ड्रेस आणलेला आहे. आता मी नक्की त्यांच्याशी मैत्री करीन आणि तुम्हाला त्यांना त्यांचे सगळ्यांचे नाव सांगेन. Thank you so much. खूप छान मेडी आणली तुम्ही आणि माझ्या बाळाच्या अंगावर खूप छान दिसत होती, याच्यामध्ये खूप क्यूट दिसत होती ती. मी इथे कुठे फोटो लावून देईन तिचा. आणि आणखी एक ड्रेस आहे जो तिने घातलेला आहे, तो सुद्धा दाखवते मी थोड्या वेळाने. आणखी स्वानंदीच्या बाबांनी म्हणजे माझ्या मिस्टरांनी तिच्यासाठी स्पेशली <laughs> याच्यासाठी आणलेला होता बारशासाठी हा रेड कलरचा फ्रॉक आणि त्याच्याखाली छोटूशी अशी चड्डू. आम्ही हा बारशासाठी सिंपल आणला, कॉटन आहे, छान आहे आणि फक्त दोनशे रुपयाचा आहे हा फ्रॉक. आम्ही जेव्हा ड्रेस घ्यायला गेलो तिच्यासाठी तर आम्हाला बावीसशे रुपयाचा ड्रेस आवडला होता. माझं इतकं मन आलं होतं त्या ड्रेसवरती, इतकं मन आलं होतं की मला असं वाटत होतं तोच ड्रेस घ्यावा. मी इथे कुठे मी त्याचा फोटो पण काढून आणला आहे, मी इथे फोटो लावून देईन त्या ड्रेसचा. आणि मला इतकं आवडला होता, मला पण आवडला होता आणि स्वानंदीच्या बाबांना पण खूप आवडला होता तो ड्रेस. आणि माझ्या आईने मला घेऊच नाही दिला म्हणे, म्हणजे बरोबरही होतं म्हणा तिचं, कारण शेवटी बाळ एकच दिवस घालणार म्हणे तो ड्रेस. आणि मेन गोष्ट तो कॉटनचा होता, कॉटन नाही असा वेगळंच फॅब्रिक होतं त्याचं, मऊ होता, असा रुतणारा नव्हता. पण माझी आई म्हणत होती नाही म्हणे <laughs> नको घेऊ म्हणे, ती चिडचिड करेल, कारण त्याला भरपूर असा घेर होता, त्याने ती चिडचिड करेल म्हणे. असा आधीच तर ती तिला एक तिचा एक प्रॉब्लेम आहे की तिला आम्ही जास्त बाहेर फिरायला वगैरे नेत नाही. आता आठ दिवस झाले आम्ही तिला बाहेर फिरायला नेतो आणि तिला फिरायला नेलं आणि तिने बाकीच्या लोकांचे चेहरे बघितले की ती रडायला लागते, अशी रडायला लागते की बस की तिला कोणी मारलं. आणि बारशाच्या दिवशी ती भयानक रडत होती, कशी बशी तिला पाळण्यात झोके देऊ देऊ झोके देऊ देऊ, तुम्हाला दिसलंच असेल मी झुल्याने असं असं करू करू तिला झोपवून दिलं होतं आणि झोपीतच तिचं पूर्ण बारसं झालं होतं. म्हणून तिच्यासाठी हा क्यूट असा ड्रेस आणला आणि हाही खूप छान होता. बारशाच्या दिवशी याच्यावरती छान बेल्ट पण आणला होता जो की आम्ही लावायला विसरलो होतो. चला आणखी एक ड्रेस आहे जो तिने घातलेला आहे, तो पण दाखवेल. आणखी हे खूप सारे ब्लाऊज पीस आलेले आहेत आणि हे दोन लिफाफे आलेले आहेत.
सो असे सगळ्यांनी गिफ्ट आणलेले आहेत. मी सगळ्यांची खूप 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 कृतज्ञ आहे. खूप thank you so much. मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही वाटली की हे आपलं शहर नाही, आपण इथे फक्त एक वर्ष झालेलं आहे की आम्ही इथे राहायला आलो. कधी हिंगणघाटमध्ये मी कधी आलेली नाही, कधी काहीच नाही. आणि फर्स्ट टाईम मी इथे आली आणि एक वर्ष झालं. फक्त बोलण्याचे संबंध आपले, आपण दोन शब्द बोलतो त्याचे संबंध, आणि सगळ्यांनी एकदम गिफ्ट वगैरे बाळासाठी, आणि खूप लागलं मनाला की अरे बापरे, किती सुंदर लोक आहेत या जगात. खूप सुंदर. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. खूप सुंदर ड्रेस आणले तुम्ही माझ्या मुलीसाठी. मी सगळ्यांचे ड्रेस माझ्या बाळाला घालणार आणि ती खूप छान दिसणार या ड्रेसांमध्ये. Thank you so much, thank you. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. हा होती ही होती बाळाची गिफ्ट, कसे वाटले तेही सांगा. Thank you, thanks for watching.